सावतामाळी चौकात फर्निचर दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली. यामध्ये सुमारे वीस लाख रुपयाचे नुकसान झाले आहे, अशी माहिती सदरील दुकानदार मालक यांनी आज बुधवार दिनांक दहा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता दिली आहे. ते म्हणाले की बीड शहरातील सावतामाळी चौक येथील फर्निचर दुकानाला भीषण आग लागली होती. यामध्ये लाखोचे नुकसान झाले आहे. या फर्निचर दुकानात मोठ्या संख्येने सामान होते. यामध्ये सागवानाचे दरवाजे असून सुमारे एक दरवाजा पंचवीस हजार रुपयाप्रमाणे सुमारे वीस लाख रुपयेपर्यंतचे नुकसान झाले आहे. सदर दुकानातून धूर येत असल्याने नागरिकांना संशय आला होता. त्यांनी तात्काळ दुकानदार मालक यांना याची माहिती दिली. त्यानंतर त्यांनी शटर उघडून पाहिले असता दुकानातील साहित्य जळताना दिसले. यावेळी महेश कल्याण डोरले असे त्या दुकानदाराचे नाव आहे. त्या घटनेत सदर दुकान मालकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
साडे साडे अकरा वाजता मी मशीन बंद करून घरी गेलो आणि एक आसपासच्या लोकांनी एक दोन वाजे दोन वाजता फोन करून सांगितले की तुम्ही बोर्डवरची नंबर घेतला आणि कॉल फोन करून सांगितलं की तुमच्या दुकानातून धूर निघतोय. तात्काळ मग मी आलो आणि पाहिल्यानंतर एक मित्रांनी आपलं शटर वगैरे ओपन केलं, पाहिलं की बघितलं तर मग सगळा धूर वगैरे येऊन लगेच आग चालू झाली अचानक.
किती अंदाजे नुकसान आहे?
नुकसान एक वीस एक लाखापर्यंत झालेलं आहे.
किती नुकसान आहे सगळं?
एक वीस लाखापर्यंत झालेलं आहे नुकसान सगळं. सागवानाचे डोर आहेत, एका डोरची किंमत पंचवीस तीस हजारापर्यंत आहे.
नाव सांग.
असे महेश कल्याण डोरले, दुकानाचं नाव आहे Morya C N C art.